मित्रांनो वेलकम बॅक टू माय चॅनल तुम्हाला सगळ्यांक मुगाचं योगकार बरे सकाळ झाली असा आणि हांवें नवून बी घेतले आता हांव चलले जेवण करता आय दिसभरात किती जातं ते तुम्हाला तो ब्लॉक शेवटपर्यंत पयाा तर आईच बिलकुल टायम ना सो चला जेवण करून जाल्या उपरांत उलयता आज तुमच्याकडे येस तर आता जेवण आत्ताच झाले माझे आणि आता थोड्या वेळान नव्याची पूजा करतले म्हणजे जे धान्य असतं त्याची पूजा करता आम्ही सो तुम्हाला दाखय मागित तर हो जो नंदी महाराज असा तो काय मका योपा शेवटी हा कशे तरी आयले आणि आज आमगेर ही नव्याची पूजा जाता नव्याची पूजा म्हटल्या धान्याची पूजा जी बाप्पाच्या पाटा पोंदा आम्ही दवरता आणि धान्याची पूजा ही कोकणात सुद्धा केली जाता जी तरव बी लावून झाल्या हांगा आम्ही आता करतात चौथीकडे आणि अशा प्रकारे आम्ही नव्याची पूजा तुळशीकडे करता, आता प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पद्धत असता आणि ही अशी पद्धत असते आम्ही तुळशीकडे करता ही पूजा आणि हे जे धान्य असं ते हळद पिंज लावून तुळशीत सुद्धा फूल व्हावून आणि जशी आम्ही गौरी पूजा करतात तशीच काहीशी ही पूजा असता तर आता बाप्पाक नैवेद्य टाइम टाईम तो प्रिनेश आणि दिनेश दोघांही नैवेद्य दाखयता बाप्पा आणि हंगा जयेश बी वाटता आणि हंगा तुम्ही पळ शकता आम्ही हे पाना वाढलेली असा छान झालेल्या साड्या बाप्पाचे विसर्जन येऊस आयो हर काढ चार्जिंग लावते मी पण लावले

हा आता उत्तर पूजा जाल्ली आसा आणि अजून एक भटजी येऊन गेले आणि आता बाप्पाच्या विसर्जनाची तयारी आमी करता आता बाप्पाक आमी सकल दवरतली आणि दूध आणि लाये घालतली लावली दोरी

प आ

आज आम्ही तिका जबरदस्ती आपली त्यांना ती आयली आणि दर वर्षाप्रमाणे यंदा ही आवेन बाप्पा वांगडा एक सेल्फी काढली आणि बाप्पा वांगडा एक डील केली की फुडल्या वर्ष मड दीस यो आणि येस yes? गौरी पूजा गौरीचे विसर्जन केले आणि आता बाप्पा सुद्धा विसर्जनाची तयारी चालू असा खाली खाली दिसत बरे थंडी अशिले मरे मास्क <ण्णागा> <तो दिन्णागा> <ण्णागा> जोते घाल जोते घाल जोते घाल दिनेश मोदक ना आणि शेवट तो क्षण आयलो बाप्पा विसर्जनाक चल्लो आणि जितले विगना अपले आनी या घरातले विघ्न असा तो आपल्या वांगडा घेऊन चल्लो आणि सुखसमृद्धी या घराक दुनो गणपती बाप्पा मोर या पुढच्या वर्षी लवकर या आणि खरंच बाप्पा तुमची वाट आम्ही दरवर्षी बघतो आणि लवकर या खरंच लवकर या यात्रांनो आमच्या बाप्पाचे विसर्जन झाले असून एक बाप्पा अजूनही आमका पळोवपाक वसपचं असा तो म्हटल्या डिगण्याचा बाप्पा आणि त्या खातीर फाल्यां कोकणात म्हटल्या माझ्या घरा डिगण्या बरे थुई आसा सत्यनारायणाची पूजा आणि थुई किती झाले आमचो प्रवास कसो जालो आणि रिटर्न येतना किंवा अनुभव आयले सो हे सगळे न्ही तुमकां फाल्याच्या ब्लॉगाची वाट पळोची पडटली आणि आईचा ब्लॉग तुमका कसं दिसलो कमेंटात नक्की सांगा चॅनलिचे नवीन असा झाल्यास सबस्क्राईब करा मिळ फ्या ब्लॉगात बरे करू